इथं आल्यावर एक गोष्ट काय आली की नेटवर्क झिरो टक्के आहे, पण सुख इथं शंभर टक्के आहे. ह्यालाच म्हणतात भावनो कास पठार. तरी मला गर्दी का झाली इथं कास पठार बघायला. एअर डाईन नाव आहे त्याचं, म्हणजे तिथं विमानात बसून जेवायचं आहे सिस्टीम. तर मित्रांनो कसं काय Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो आज मी सकाळ सकाळी चकाचक टकाटक होऊन आलोय सांगलीला. तर आज मी चाललोय सातारला, ते पण आपल्या कारवीची फुलं बघायला कास पठारला. तर आता आम्ही कराडमध्ये आलोय, एक तास झाला. तर अजून इथं साठ किलोमीटर आहे फक्त. तर आता साताऱ्यामध्ये एंट्री मारल्या, म्हणजे सातारामध्ये पोहोचलोय. तर आता जरासा नाश्ता करणार, सकाळी काय खाऊन आलो होतो, फक्त चहा पिलतो. तर आता इथं नाश्ता करणार साताऱ्यामध्ये आणि मग इथं आम्ही कास पठारला जाणार आहे. तर चला, काचेत जेवण करलोय, काचेत जेवण. तर आज आम्ही खाणार आहे पावभाजी, जी की इथं भारी मिळते. एवढंच एवढंच का विषय काय झाला माहिती काय, भूक लागली आणि गच्च मध्ये खाल्लोय, पण खाल्लोय त्याचा आनंद जरा पण नाही. क्वालिटी होती काय विषय नाही, पण आनंद जरा नाही काय माहितीये काय. तर गाडीमध्ये मला एक नाही उलट्या होत्यात. तर आता जरा मास्क लावून बसायचं गप, काय बोलायचं नाही, नाही तर जरा असं अवघड होते. पॅटर्न जरा लगेच चेंज होतोय आपला. तर बघूया चला आता लगेच काचा खाली घ्या दादा. तर इथनं कास पठार फक्त आणि फक्त सतरा किलोमीटर आहे. लगेच पोहोचतोय आम्ही एक दहा पंधरा मिनिटामध्ये. सोबतीला नाही कोणी, सोबतीला आहे स्वामी.
There's an object on road ahead.
तर इथं आल्यावर तुम्हाला चार पाच लोकेशन फिरायला मिळतात. This is not a सतरा किलोमीटर, it's बावीस किलोमीटर. तर इथनं कास पठार बावीस किलोमीटर आहे. तर तिकीट आहे इथं कास पठारला. कास पठार बघायला किती रुपये तिकीट आहे बघूया आपण, म्हणजे आपल्याला कळलं की किती रुपये तिकीट आहे. बुकिंग करायला लागतं इथं. तर तिकीट प्रत्येकाला दीडशे रुपये आहे, सगळ्यांना मिळून सहाशे दहा रुपये झाले. कास पठार बघण्यासाठी गर्दी बाई, पार्किंगला जागा ढीग आहे सोडा, काही विषय नाही. तर इथं खाली पार्किंग करून बघ आम्ही वर जाणार आहे. वर म्हणजे डायरेक्ट कास पठारला. तर चला, तर आता आम्ही तिकडे चाललोय, कारण तिकडे जास्त गर्दी झाल्या, कारण सगळं तिकडे असं वाटायला लागले. बघूया आता काय. तर कसलं भारी दिसालय हे सगळं लोकेशन. ते बघा झाड, वरती स्काय निळा व्हाईट, हे आपलं काय ते आभाळ आणि खाली फुलं, एकदम कॉम्बिनेशन दिसालय. तर इथं कास पठाराची सगळी माहिती लिहिल्या आणि इथं हे नकाशा पण आहे की कसं काय काय कास पठारमध्ये फिरायचं आहे इथं आणि इथं.
तर इथं तिकीट दाखवायचं आहे. तर एवढ्यातच फिरून फिरून वैताग आलाय, कारण ऊन आहे. कारण ऊन नसेल तर जरा बरं वाटाले, नाहीतर जरासं चालायचं ऊन झाले आता. तर इथं आल्यावर एक गोष्ट काय आलंय की नेटवर्क झिरो टक्के आहे, पण सुख इथं शंभर टक्के आहे. ऊन असू दे मग काय काय असू दे, नुसता फुलं बिलं बघा कसली क्वालिटी वाटाली. लोकेशन लय भारी लोकेशन वाटाले. ह्यालाच म्हणतात भावनो कास पठार फॉरेनर. चला मारावडी. तर रितिका चिडल्या का आप क्या कहना चाहते हो इस पे? तुला एकट्या सोडून चालल्यात. दगड मार, दगड मार त्यांना. तर या फुलाचं नाव काय माहिती आहे? मिकी माऊस फुल, जे की मुकी मिकी माऊसच्या आकारात दिसते, सेम मिकी माऊसच्या आकारात दिसते बाई. तर असं फुलं बघण्यासाठी की नाही कप्पा आहेत, म्हणजे हे एक स्ट्रेट रोड आहे आणि म्हणजे असं कुठं पण फुलांना जाऊ शकत नाही आपण, कारण ते स्ट्रिक्ट आहे लय. आणि मेन म्हणजे कप्पा आहेत, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, असं पाच सहा नंबरपर्यंत आहेत. आता आमचं तीन नंबर झाले, अजून चार पाच सहा अजून तीन राहिल्यात. तर बघूया चला. तर ही आणि ही गाडीसाठी लाईन लागल्या, एवढी मोठी लाईन लागल्या. तर गाडी आम्हाला कधी मिळते काय माहित. तर इथं पण एन्जॉय करण्यासाठी लय काय काय भारी आहे पाण्याच्या धबधबो. तर इथनं उडी मारूया काय. तर इथला प्रवास संपला आता. इथनं आम्ही डायरेक्ट चाललोय शिरवळला, जे की आम्ही विमानात बसणार आहे आता. फर्स्ट टाइम विमानामध्ये बसणार आहे. तर गरमागरम दाबेली खाणार आहे मी आता. क्वालिटी अशी आमच्या इकडच्या दाबेलीमध्ये आणि इकडच्या दाबेलीमध्ये लय फरक आहे, कारण इथं काय काय वेगळा विषय जरा. तर त्याची टेस्ट कशी आहे जरा. इथनं डायरेक्ट आम्ही चाललोय खेड शिवापूरला, म्हणजेच एअर डाईन नाव आहे त्याचं. म्हणजे तिथं विमानात बसून जेवायचा सिस्टीम आहे. तर पहिली चालू तिथं, तर बघूया चला तिथे कसं वाटतंय. डायरेक्ट तुम्हाला ते दाखवतो, कारण आता सगळं लोकेशन फिरले, जरासा आराम करतो, कारण लय वाईट पाय दुखाल्यात आणि जरासा आराम करतो आणि मग भेटूया. अंग पण दुखाले. तर चला. तर एक विषय सांगत होता, आता चाललोय आम्ही कास पठारमधनं. तर कास पठाराचा विषय असा की तुम्ही येणार असाल ना तर सकाळी या, कारण काय माहिती आहे, जर तुम्ही ह्या वेळेत आला, आम्ही ज्या वेळेत आलोय, तर तुम्ही इथं थांबणार पण नाही, कारण एवढं ऊन आहे इथं. आणि तुम्ही एकच लोकेशन बघशील, तिथं चार पाच लोकेशन आहेत. आणि जर सकाळी आला तर तुम्ही सगळी लोकेशन बघशील. तर सकाळी या. चला. तर इथनं मधनंच एवढा मोठा पाऊस चालू झालाय, पुढचं काय दिसून झालंय काचेतनं.
मागे एवढा मोठा पाऊस होता आणि बोधगा क्रॉस केल्यावर पाऊसच नाही पुढे. हे बघा, सगळं मोकळं झाले, सगळं मोकळं, म्हणजे फक्त डोंगरावरती पाऊस होता. तर फक्त विमान दोन किलोमीटर राहिले, ज्याच्यामध्ये आम्ही संध्याकाळचा डिनर करणार आहे, म्हणजे जेवणार आहे आम्ही. तर बघूया, अजून मी तिथं गेलो नाही. बिझनेस क्लासिक म्हणजे लॅविश लाईफ जगणार आहे. तर अजून तिथे गेलो नाही कधी आम्ही, तर पहिले चाललोय. तर बघूया चला कसा विषय आहे. दोन किलोमीटर राहिले फक्त. तर फायनली आपण पोहोचलेलो आहे brownstone म्हणजेच एअरडाईन मध्ये जेवायला. खास जेवायला आलोय. तर इथं आल्यावर एक विषय झालाय, आम्हाला वाटलं की हॉटेल चालू असते, हॉटेल नाही सॉरी, ते चालू असते विमानमध्ये जेवायचं, पण ते साडेसहाला ओपन होणार आहे, म्हणजे आम्हाला दीड तास इथंच बसायला लागणार आहे. तर लय भारी वाटायला इथनंच बघितल्यावर. तुम्हाला आता दाखवत नाही, जरासं आम्ही बरोबर इथं जाताना दाखवतो, कारण पूर्ण सगळं जे विमानात असं सिस्टीम तशी सगळे केल्या, बोर्ड ते सगळं सेम लावले. तर भेटूया आता साडेसहाला, चला. तर सेम टू सेम एअरलाईन घेत केले सगळं. इथे लिहिले काय brownstone airline, सगळं एअरलाईन सारखं आहे. तर हे तिकीट आहे आमच्या विमानाचं, जिथं आम्ही बसणार आहे विमानामध्ये. तर टोटल एअरलाईन मध्ये आल्यासारखं वाटाले. आणि ते हे समोर विमान आहे. आणि हे बघा, हे कसलं भारी केलंय बघा, क्वालिटी भारी म्हणजे भारी केलं. आणि हे जे विमान आहे जिथं आम्ही जेवणार आहे, आलो काय विमानपशी, डायरेक्ट विमानपशी आले. जरासं वाकडं चाललंय, पुन्हा स्ट्रेट करतो पहिला. तर पूर्ण विमान क्वालिटी दिसायला. तर हत्ती ते नाही इथं, म्हणजे डुप्लिकेट आहे, पण कानं बिन असं लांब ओरिजिनल वाटलं होतं मला, म्हणून मी जवळ आलो बघायला. तर तर एरोप्लेन वरती नाव पण लिहिलंय एअर इंडिया म्हणून. तर हे पण सेम केलंय, जे रेल्वेचा रूळ असतो ते पण सेम केलाय. आणि इथनं विमान. तर आयुष्यात कधी वाटलं होतं की एरोप्लेन चालवेल, पायलट होईल, पायलट व्हायला स्वप्न पूर्ण झाले, आता विमान उडवणार आहे डायरेक्ट वरती. तर चला बघूया. आता तर तुम्ही ओरिजिनल विमान जरी कुठे गेला तर तुम्हाला हे इथं पुढे बसायला मिळत नाही, ते आपल्याला इथं बसायला मिळाले. अं, जुन म्हणजे जेव्हाच्या हे नका असं पण बसायला मिळाले. हे केले आपण वरती आणि हे खाली, आणि हे आपण दाबलेलं आहे काय रे, चालू झालं काय खरंच. तर ब्रेक बघायचा कसला मोठा ब्रेक, हे ब्रेक ऍक्सिलेटर काय काय चाललंय काय काय म्हणजे विमानात असते सेम. हे गिअर आहे. तर टोटल सगळं एअरलाईन विमानासारखंच आहे सेम. तर जेव्हा सिस्टम इथं सगळे डिटेल्स लिहिल्यात, मोबाईल वापरायचा नाही, एमर्जन्सी. तर विमानामध्ये खायला काय काय मिळते ते बघा पहिला. काय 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 पनीर हिल टॉप, विमानामध्ये जेवण डायरेक्ट बिग शॉट दिलाय.
Quality quality. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एक काम करा, जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब थोडं करा. चला.